नमस्कार मी शुभांगी पंडित स्वते न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा हदगाव हिमायतनगरचे भावी उमेदवार प्राध्यापक कैलास राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त लाडकी बहीण योजना तसेच शासकीय योजनेच्या विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या हेतूने हा उपक्रम सात तारखेपासून बारा तारखेपर्यंत हदगाव हिमायतनगर संघातील नागरिकांना याचा लाभ घेता येणार आहे तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आली आहे हिमायतनगरचे नेते प्राध्यापक कैलास राठोड यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस या हदगाव हिमायतनगरच्या वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सामाजिक उपयोगाचे हो शासनाच्या वेगवेगळ्या योजना समजून सांगून एक शिबिर घेण्याचा हा या माध्यमातून साजरा करण्याचा सा कैलास राठोड साहेब आणि भारतीय जनता पार्टीने ठरवला आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही मनाठा इथे आलेलो शासनाच्या अर्ज आहे संजय गांधी निराधार योजना पासष्ट वर्षाखालील वयांचा असो परितक्त्या महिलांसाठी असो त्यांचे अर्ज आज प्रत्यक्ष भरून घेण्यात येत आहेत आणि आपला वाढदिवस मोठ्या शहरात जाऊन ाटामाटात कुटुंबात पैसे उडून शो न करता मी या समाजाचा काहीतरी देणं लागतो ही भारतीय जनता पार्टीची जो विचारधारा आहे ती शेवटच्या माणसाचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि याच हेतूने आज हा मनात आहे ते प्राध्यापक कैलाश राठोड वाढदिवस साजरा करतायत सबंध सप्ताहभर हा वाढदिवस चालणार आहे त्यामुळे या सप्त याच वाढदिवसामधून सामान्य माणसाला विविध योजनेचा लाभ मिळावा हा हेतू आहे आणि त्यामुळे मी प्राध्यापक कैलाश राठोड सर राठोड सरांचा या उपक्रमासाठी अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो